राजीव गांधी विद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक बापूसाहेब संजय पवार सरांची नाशिक विभागीय टीडीएफच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करताना मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब आर व्ही पाटील सर, राजीव गांधी विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी वृंद व इतर मान्यवर हार, शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करताना व अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसत आहेत. बापूसाहेब संजय पवार सरांना शुभेच्छा देण्यात आल्या. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे बापूसाहेब संजयजी पवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व हार्दिक हार्दिक शुभेच्छा.